C MARATHI, चर्चाही होणारच.
आळते तालुका हातकणंगले परिसरात गेल्या काही दिवसांपासून वाढलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या पार्श्वभूमीवर माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात भेट देत संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. या निवेदनात आवळे यांनी आळते आणि परिसरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या घरफोड्या, दुचाकी चोरी आणि इतर चोऱ्यांबाबत चिंता व्यक्त केली असून पोलिसांनी गस्त वाढवावी, संशयितांवर लक्ष ठेवावं, तसेच आरोपींचा तात्काळ छडा लावावा अशी मागणी केली आहे. गावातील सर्वसामान्य नागरिक रात्रीच्या वेळी असुरक्षित असल्याची भावना व्यक्त करतात. पोलिसांनी तात्काळ पावले उचलून जनतेमध्ये विश्वास निर्माण करावा असं आवळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. हातकणंगले पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी शरद मेमाने यांनी या निवेदनाची गंभीर दखल घेतली असून आम्ही लवकरच विशेष पथक तयार करून परिसरात रात्रगस्त वाढवू, नागरिकांनी देखील सहकार्य करून संशयित हालचालींची माहिती पोलिसांना द्यावी असं आश्वासन दिलं. हातकणंगले तालुक्यातील काही चोरीचा छडा लागला असून उर्वरित चोरीचा लवकरच छडा लागेल असं सांगितलं. या घटनेमुळे परिसरातील कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाकडे पुन्हा एकदा लक्ष वेधलं गेलं असून पोलिसांची भूमिका व उपाययोजना याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. यावेळी हातकणंगले तालुका काँग्रेसचे अध्यक्ष भगवान जाधव, बाजीराव सातपुते, विश्वास कोळी, शिवाजी पाटील, पिंटू किनिंगे, जहांगीर हजरत, युवराज पाटील, शुभम पाटील, जावेद मुजावर, विनोद शिंगे, कुंभोज.